संतती जर आपल्या परिश्रमानं जीवनात यशस्वी झाली तर त्याचा आनंद पालकांना होत असतो. कर्तृत्ववान संततीचा अभिमान हा करोडोंच्या संपत्तीपेक्षाही वडिलांना मोठा असतो, असं प्रतिपादन रामायणाचार्य लक्ष्मण महाराज भवार यांनी केलं. कोरडगावचे सरपंच रवींद्र उर्फ भोरू म्हस्के यांचे वडील स्वर्गीय नामदेव रामचंद्र म्हस्के यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित हरिकीर्तन प्रसंगी महाराज बोलत होते. यावेळी कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. यामध्ये माजी आमदार चंद्रशेखर घुले, राष्ट्रीय वडार समाज संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष भरत वेटेकर, शेवगाव पंचायत समितीचे माजी सभापती संजय कोळगे, माजी नगरसेवक तुकाराम पवार, हरिभक्तपरायण भालेकर महाराज, शिवाजी महाराज फुंदे, युवा नेते हर्षवर्धन ताठे, मच्छिंद्र पवार, लहू पवार, भिसेमामा, स्वप्नील देशमुख, उपसरपंच प्रताप देशमुख, महेश अंगारखे, विनायक देशमुख, चेअरमन अनिल बंड, तोंडोळी ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर देशमुख तसेच न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य चांडे सर यांचा समावेश होता. यावेळी उपस्थितांनी स्वर्गीय म्हस्के यांना आदरांजली वाहताना त्यांच्या जीवनातील आठवणींसह जीवनावर प्रकाशझोत टाकला. तर महाराजांनी कीर्तनादरम्यान संतवाणीतून अध्यात्म, सद्विचार आणि जीवन मूल्यांचा संदेश देत उपस्थित भाविकांना आध्यात्मिक संदेश दिला.
विनंतीला मान देऊन या ठिकाणी या श्राद्धविधीसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतं माझे आमदार शेखर भाऊ ते या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत. आणखी प्रतिष्ठित बरीचशी मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. भगवान परमात्माकडे एकच प्रार्थना करतो, आमचे भोरुशेठ सरपंचांना एक विनंती करतो, मिळालेलं पद, प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टीचा वापर जीवनामध्ये चांगला करा, आणखी फार मोठा होता येतो. या गोष्टीचा वापर जर चांगला केला तर माणूस फार मोठा होतो. आणि हे सगळं मला वाटतं त्यांची श्रद्धा वैकुंठवासी श्री गुरु सत्यविजय महाराजांना आहेच. आज या कार्यक्रमासाठी आमच्या हरिभक्तपरायण परमार्थिक स्नेही शिवाजी महाराज फुंदे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक बरीचशी मंडळी, पूजनीय आदरणीय मंडळी आहेत. सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही. अनावधानानं कुणाचं नाव राहिलं असेल क्षमा मागतो. कार्यक्रमाची वेळ झालेली आहे आणि या ठिकाणी आमचे परमार्थिक स्नेही नागनाथ महाराज यांनी ही आज्ञा केली सेवेची, प्रवीण महाराजांनी सांगितलं आणि म्हणून ही सेवा करण्याचा योग आला. मी काय तुमच्यापेक्षा फार वेगळा नाही. तर जाता जाता ज्यांचा आमचा हात ज्यांच्या हातामध्ये आम्ही दिला वैकुंठवासी श्री गुरु सत्यविजय महाराज त्यांनीच या आसनावर उभं राहण्याची आज्ञा केली आणि हे सगळं जे काही असेल हे त्यांचं आहे, आमचं पदरचं काहीच नाही. आणि म्हणून झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या, संत महात्म्याच्या आणि तुम्हा मातेपित्यांच्या चरणी समर्पित करून सेवेला याच ठिकाणी विराम. विठ्ठल. विश्वमाऊली ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याचा असणारा हा प्रसंग आहे आणि आमच्या भविष्याचे वडील त्यांचं हे श्राद्ध विधी या ठिकाणी आहे. मला वाटतं आपल्या वडिलांच्या उद्धाराची जबाबदारी ही पुत्रावर असते. महाराज विठ्ठल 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 विठ्ठल. अरे आज वैकुंठाचे स्वर्गाचे सगळे दरवाजे मोकळे आहेत. आज एखादा अधिकारी, एखादा मोठा नेता, मंत्री जर यायचा असेल ना, हा, सगळे रस्ते खुले होतात की नाही? हा, इथे ज्ञानोबारायचं असणारा हा समाधी सोहळा आहे महाराज. अरे वैकुंठातून सगळे लोक, सगळे देवलोक, स्वर्गातले सगळे आले की नाही? वाटा मोकळ्या आहेत आज. विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव स्वर्गाभूमी देव करिता ती. आज सगळे देव आपापले विमान घेऊन ज्ञानोबारायचा समाधी सोहळा पाहण्यासाठी उत्सुक आहे. विठ्ठल.
याप्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित नातेवाईक, ग्रामस्थ आणि मित्रमंडळांनी स्वर्गीय नामदेव म्हस्केंना अभिवादन केलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.